नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा havaman_अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वादळ आणखीन तीव्र होऊन महाराष्ट्रामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, जबरदस्त विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. सध्या वातावरण बदलले असून वातावरणामध्ये मोठा बदल झाला आहे आणि सध्या स्थितीला महाराष्ट्राच्या मध्य भागामध्ये वादळ तीव्र होत आहे आणि या वादळाचा तीव्र परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जबरदस्त स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर आज रात्रीपासूनच या वादळाचा परिणाम मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे. तर 28, 29, 30 सप्टेंबर 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये जबरदस्त विजांचा कडकडाट सोबत वाऱ्याचा वेग जास्त राहील आणि मेघगर्जनेसह या पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर असून काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जबरदस्त स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागात हलक्या स्वरूपात राहील आणि आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, गोवा राज्याच्या उत्तरेकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्वेकडे विजयवाडा, रामगुंडम, हैदराबाद, जगदलपूर, विशाखापट्टणम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता इकडे मध्यम स्वरूपात राहील. धनबादला हलक्या पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये भयंकर पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी जबरदस्त स्वरूपात राहील.
बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गोंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवे, तिक्सा, अलगोटे जबरदस्त स्वरूपात राहील. वास्कोदगामा, पणजी, मपासा, पारसेमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर अरस, वेंगुर्ला, मापन, कुडलही जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुडल, वायगणी, पेपकासल, मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ इकडे मुसळधार स्वरूपात राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरमा, मुलगुण या भागामध्ये भयंकर अतिवृष्टीचा जोर वादळी वाऱ्यासह राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन अतिवृष्टीचा जोर जबरदस्त स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर, किनी, कोडाली, अष्टा, कोल्हापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, कापसी, गारगोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. संकेश्वरा, मांजाटी, चिकुडी, रायबाग, इटकल, देवनकाठी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, इचलकरंजी जबरदस्त स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा तुफान पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत, अडाली, अथनी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कानामडी, तिकोटा, विजयपूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागज, कुचुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. मेढा, उडाले, कराडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मायणी, पुसेवली, औंध, वडोश, निंदाल, दहिवडी, बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. सातारा, कोरेगाव, अद्राकी, नांदल, लोणात, खंडाळा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सरवाट, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, किनारपट्टीचा परिसर, हेडवी, गुहागर, धागाव, दापोल या भागात भयंकर अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मेढा, वसुटपोट, सागदेव, खेड, दापोली, पाचपणे, कलसीत, मंडणगड, महाड, वर्धन, गोरेगाव, महाबळेश्वर या भागातील ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याले, सोनापूर, लवासा, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, मुरुजिंजरा, कलसीत या भागातही भयंकर ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे केटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगाव जोरदार स्वरूपात राहील. पुणे, दायरी, लोणी काळभोर, वाघोली, चाकण, शिंदे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राऊ, नार्वे, बोरी, मठ, शिरूर आणि मलठण, कवठे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा, मनसर, मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबेकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि लगतचा परिसर बघितला असता इंदापूर, वांगी, केरन, बेमले, टेंभुर्णी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पंढरपूर, खर्डी, गेडी, जिंके, सांगोळे जबरदस्त स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, बटगरी, अलूर, सल्लागर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. बेरबंग, पाणेगाव, वार्षीला जोर जास्त राहील. कुरुरवाडी, परंडा, खोंडे, सेल्सिअस, भिगवण, केटरो, भिगवण रोड इकडे मुसळधार स्वरूपात राहील. करमाळा अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर, अळकुटी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आले, आणे, घारगाव, मांडवे, गरवाडी, मजुनर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, बगूर, पातळी, अमरापूर जोरदार स्वरूपात राहील. घोडेगाव, भानास नेवासा, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, तालुका बनलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लोणी, खेलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरडे, डुबरे, सिन्नर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाई ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेटनरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. आंबेगाव, मुरबाड, शिवालेबाई, साखरे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा उमवाडी इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे आणि पालघर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी भयानक पावसाचा अंदाजा. सम्राट, गुंडा, आंबेवाडी, उंबरपाडा, पिलवी, खर्डी, इगतपुरी, मुंडगाववाडीवारे या भागात असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, वाणेगाव, कासाकरूड या भागात देखील बघायला मिळणार आहे. जोर, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुनगाववाडीवारे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागाकडे अकोला, संगमनेर, अश्वी, लोणी तसेच शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे, निमगाव, सिन्नर, नाशिक, नामपूर, मासाकरे, मंजूर, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. येवला, ममदापूर, बारम, तालवड, मनमाड, नांदगाव अतिवृष्टीचा जोर राहील. मणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सौदाणे, मालगाव, नांद्राणे, शेरळ, मालेगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. सटाणा, आवटी, नामपूर, निमशेवडीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे तसेच नवापूर, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील.
अंजाले, दोंडाईचा, राणाला, करपाली, शहादा, नंदुरबार, बोरचाक, धनोरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे शहादा, बरोळा, मालगाव, बुडकी, भालाणे, सांगवी, शिरपूर, सुले जोरदार स्वरूपात राहील. सिंदखेडा, जैतपूर, गुढी, हिस्साले, चिमठाणे, नांद्राणे, जालोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, धुळे, अंजंग, आरबी, भोकरोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडल, जळगाव, जामनेर, भोवड, वडकोपाचरा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही पावसाचा जोर जबरदस्त राहील. जसे चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, बाराम, वैजापूर, गंगापूर इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली या भागातही ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर आणि तारगाव, गोलापांगरी मध्यम स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली, बालगाव, जांभळीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, वडवणी, मांजलगाव, सिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेटबूम, पातुरकडा मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त स्वरूपात राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, शुरांतपाल, रावणकोला, हणेगाव, वडणबुजुर्ग, जळकोट, लातूर रोड मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जळकोट, मुखेड, कवठा, नरशी मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई मुसळधार स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमात, अद्रापूर, नांदेड वाघाला पूर्णा जोरदार स्वरूपात राहील. मुखेड, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीला जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, माहूरला मध्यम हलका राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, महसूल या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बापूर जोरदार स्वरूपात राहील. मेहकर, डोणगाव, घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गवली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडोल बुद्रुक, दासराखेड, जळगाव जामोद मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, पलसी, अंबारा, जळगाव जामोद मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, मुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सुजी, चांदूर बाजार, चिखलदरा, चालदाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी हलका मध्यम राहील. मोर्शी, दुर्गवडा, काटी, जळखेडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चांदूर, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव, पुलगाव, पलेगाव, बाबुलगाव हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, रुईजवई हलक्या स्वरूपात राहील. अर्णी, डिग्रस इकडे हलक्या स्वरूपात राहील. पुसद, खंडाळा, महागाव, मौलाई मध्यम हलका बघायला मिळणार आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका पाऊस राहील. वर्धा, जामणी, बुरकोकटे, आरवी, वडवणी, लाडगड मध्यम हलका बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. कर्जना, तळेगाव, आष्टी, तिरकवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोली, कंधारी, रामटेक, पारशिवनी, कामठी, मौदा, चिखली, भंडारा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा या भागात जोर जास्त राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी मध्यम स्वरूपात राहील. सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा मध्यम हलका राहील आणि चिंचघरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. मार्कसा, आमगाव चौकीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. दिगोरी, देसिंग, कुरखेडा मध्यम स्वरूपात राहील. किमटी, मेदा, तुलमाल, अरमुरी, चुरमरा, नाटी चौक, वलनी, सिंदेवाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, धनोरा, मुरंगोलाई हलक्या पावसाचा अंदाज राहील. मूल, सावली, राजुळी, वलनी, सिंदेवाही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला हलक्या स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, वरुळा इकडे मध्यम हलका राहील. कुटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा.
त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.